मी वैभव शंकर पवार, राहणार खामगाव, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे फलटण कोरेगाव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. माझं महाविद्यालयीन शिक्षण हे मुधोजी महाविद्यालय फलटण येथे झाले व माध्यमिक शिक्षण सरदार वल्लभभाई हायस्कूल साखरवाडी येथे झाले. महाविद्यालयीन जीवनापासूनच सामाजिक राजकीय क्षेत्रात मी काम करत आहे. फलटण तालुक्यातील युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, या सर्व आरोग्यविषयक प्रश्न असतील, आरोग्यविषयक समस्या असतील, ह्या सर्व बाबी घेऊन मी ह्या निवडणुकीला मी सामोरे जाणार आहे. तर आता
फलटण कोरेगाव मतदारसंघातून तुम्ही येणारी विधानसभा निवडणूक लढवणार आहे.
हो.
तर काय विचारातून तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही पडताय?
फलटण तालुक्यात शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, रोजगाराचे त्यांचे प्रश्न असतील.
बर. बर. हं.
आज शेतकऱ्याचंच बघा, आपल्या इथून ऊसाचा दर बघा, तुम्ही बारामती तालुक्यात गेला तर ऊसाला 700 ते 800 रुपये दर जास्त आहे आणि तोच दर फलटणमध्ये कमी आहे.
हं. हं.
आज युवकांच्या पगारवाढी संदर्भात आपल्या तालुक्यात काय काय चाललंय ते बघा. आज 12-13 हजार रुपयात युवकांना काम करायला लागतंय, तर ती पगारवाढ आपल्या इतर बरेच नेते मंडळी, बरेच पक्ष त्या प्रयत्न करतात, पण ठाम प्रयत्न असं कोण करू शकत नाही.
हं.
तर ते प्रयत्न मी करणार आहे युवकांसाठी. आणि युवकांसाठी भरपूर अशा काही योजना असतील, खेळाडूंसाठी असतील, हे सर्व मी <clears throat> आमदार झाल्यावर 100% काम हे फलटण तालुक्यात करणार आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये गावोगावी बघितलं तर उपकेंद्रांमध्ये काही म्हणावे अशा सुविधा नाही. तर इंजेक्शन म्हणलं तरी आपल्या लोकांना बाहेर आणायला लागतंय. आज सामान्य जनतेला काय मोठं ऑपरेशन आलं, काय झालं तर मोफत सुविधा आपल्या तालुक्यात मतदारसंघात काहीच मिळत नाही. त्यासाठी त्यांना कुठं फलटण, पुणे, बारामती यासारख्या मोठमोठ्या दवाखान्यांमधून जायला लागतंय. तर या सुविधा आपल्या मतदारसंघातच कशा उपलब्ध होतील ह्या हेतूने मी काम करणार आहे. आज शेती संदर्भात म्हटलं तर ज्या काही पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या शेतकऱ्यांसाठी, सामान्य अल्पभूधारकांसाठी ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ आपल्या इथं फलटण तालुक्यात सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. ते जे काही राज्यकर्ते आहेत, जे काही आता शासनकर्ते आहेत, त्यांचे जे काही निकटवर्ती आहेत त्यांनाच तो लाभ भेटला जातो. सामान्य शेतकऱ्यापर्यंत अजिबात तो लाभ पुरत नाही. तर ह्यासाठी देखील मी काम करणार आहे मतदारसंघात आपले.
कुठल्या पक्षातून इच्छुक आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय शरदचंद्रजी पवार गट.
हं. शरदचंद्र पवार गटात आता स्पर्धा चालू आहे. अनेक जण इच्छुक आहेत.
हो आहे. हो.
तर त्या संदर्भात काय सांगाल?
जे काही इच्छुक आहेत त्यातील म्हणजे मी अतिसामान्यातला सामान्य युवक आहे.
हं.
स्वतः मी बेरोजगार आहे युवक, स्वतः मी शेती करतो, त्यामुळे मला बेरोजगार युवकांचे प्रश्न, अजून तुम्हाला सांगतो युवक शेतकऱ्यांचे प्रश्न, एकदम सामान्य ग्राउंड लेवलचे प्रश्न एकदम स्वतः मी ते भोगलेलं आहे, स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे मला ते माहिती आहे.
बरं. हं, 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 हं. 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 हं.
आणि त्यावर काय करू शकतो आपण, काय उपाययोजना करू शकतो, हे सर्व मी ते करून दाखवणारच आहे.
हं. हं. पवार साहेबांच्याकडे तुम्ही आपलं तिकीट मागितले?
हो, मागणी केलेली आहे, मागणी केलेली आहे उमेदवारीची.
उमेदवार मागितली? बरं. आणि जर समजा तुम्हाला तिकीट नाही मिळालं किंवा तर पुढं काय?
तिकीट 100% मला मिळणारच आहे, त्यात काही घ्यायचं
बरं. नाही, नाही मिळालंच नाही तर पुढं काय?
नाकारला गेलं तर तुमची पुढची पुढची भूमिका काय असणार आहे?
तुमची भूमिका तुम्ही इलेक्शन लढवणार का?
<coughs> नाकारलं गेलं,
हां, निवडणूक लढवणार?
मी पक्षासोबत कायम काम करतच राहीन.
नाही, नाही, निवडणूक लढवणार का?
अपक्षाची भूमिका आहे का?
हो, आहे आहे.
पक्षाने तिकीट नाकारलं तर अपक्षाची भूमिका
म्हणजे आपण
हो, अपक्ष मी निवडणूक लढणारच आहे.
ठेवलेली आहे.
तुम्ही काय काय मुद्दे घेऊन इलेक्शन लढवणार?
फलटण तालुक्यात फलटण तालुक्यात रस्त्यांचा प्रश्न.
जनतेपुढे तुम्ही काय मुद्दे काय मांडणार?
रस्त्यांचा विकास असेल, आज तुम्ही फलटण तालुक्यातील रस्ते बघितले आणि तुम्ही पलीकडे नीरा नदीच्या पलीकडे गेला तुम्ही तर तिथे रस्ते बघितले तर चित्र वेगळं आहे.
बर. बर. हं. हं. हं.
फलटण तालुक्यात तुम्ही रस्ते बघा, लांब नाही, आता आपण आमच्या गावापासूनच मुरुम गाव आहे, तिथनं तुम्ही जावा पलीकडे जावा, असं इथून आसूपर्यंतचे गाव घ्या, जिथून जिथून नदीच्या आपल्याला पलीकडे जायचंय तर नदी आपण जाताना खराब रस्ता आहे, पण नदीच्या पलीकडे गेल्या गेल्या चांगला रस्ता आहे.
हं. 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 हं.
तर त्या रस्त्याच्या बाबतीत सगळ्याच्या बाबतीत फलटणची बारामती करण्याचं विजन हे माझं आहे.
हं.
फलटणचा विकास हा बारामतीपेक्षा जास्त आणि त्याच मार्गाने त्याच गतीने होईल एवढे मी सांगतो.
हं. निवडणूक लढवण्यासाठी तुमचा विचार कसा झाला?
नाही, निवडणूक लढवण्यासाठी जसा का फलटण कोरेगाव मतदारसंघ आरक्षित झाला तशी माझी इच्छा होती.
हं. हं.
मागच्या वर्षी देखील एका पक्षातून मी उमेदवारीसाठी मागणी केलेली, मुलाखत देखील झाली ती माझी, पण त्यावेळेस माझं वय हे कमी पडलं.
बर. बर.
त्यावेळेस माझं वय 24 होतं, उमेदवारीसाठी 25 होतं, तर आता 29 वर्ष आहे.
हं. हं.
त्यामुळे मी वयानुसार सुद्धा मी सक्षम आहे आणि सर्वच दृष्टीने मी सक्षम आहे आणि मी निवडणूक 100% सगळ्या मार्गाने सगळ्या ताकदीने लढवणार आहे.
म्हणजे जर समजा तुम्हाला दुसऱ्या पक्षाने तिकीट दिले तर शरद पवार गट सोडून?
हा, मी निवडणूक ही 100% लढवणारच आहे.
सांगा, तुमचा जनसंपर्क कशा पद्धतीचा आहे?
तुम्हाला जसं की आता मी सांगितलं की जसा फलटण कोरेगाव आरक्षित झाला तेव्हापासून मी तयारी चालू केलेली आहे. त्यावेळेस मी लहान असेल, कॉलेजला असेल, हा 100% माझं महाविद्यालयीन शिक्षण सगळं टोटल जे काय घडामोडी झालेले आहेत ते फलटण तालुक्यातच झालेले आहे.
म्हणजे 15 वर्षापासून तयारी केली.
हं.
आणि माझं मूळ गाव हे पूर्व भागात आसू आहे आणि इकडं आहे, त्यामुळे माझा जनसंपर्क चांगला आहे.
हं. तुम्हाला ओके.
कॉलेजपासून अनेक सामाजिक कार्यक्रमात, विद्यार्थ्यांच्या आंदोलनात, अजून आपल्या इथं साखरवाडीत कितीतरी आंदोलनं झाली ऊसदरासाठी ह्याच्यासाठी, त्याच्यामार्फत असं भरपूर.
बरं.
आणि आता गाव दौरे सुद्धा आम्ही चालू केलेले आहेत. तशी काय गरज नाही, सुरुवातीपासून आमचं दौरही चालूच आहेत. रोज आपण काही ना काही कामाने जातोय. आता कोण येणार, कुठून येणार, कसं येणार, त्यांनाही असलं दौरं वगैरे करायची गरज आहे. आपलं दौरं तर रोज काही ना काही कामाने चालूच असतात गावागावात.
जनसंपर्क तुमचा चांगला आहे.
चांगला आहे, एकदम चांगला आहे.
म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जनसंपर्क संपर्क ठेवला?
हो, 100% चालू केलेला आहे, चालू आहे इथून मागं सुद्धा.
तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी काय आहे म्हणजे?
राजकीय पार्श्वभूमी म्हणलं तर असं काही मोठी राजकीय पार्श्वभूमी मला नाही की माझ्या वडील आमदार, कोण आज आमदार, खासदार, तसलं काय नाही. हा, साधी माझी आई फक्त तुम्हाला सांगतो, एक दोन वेळा ग्रामपंचायतला मेंबर होते. मी ही एक निवडणूक ग्रामपंचायतची लढवली आहे.
कुठल्या ग्रामपंचायतला, कुठल्या गावात?
खामगाव ग्रामपंचायतला. मी ही लढवलेली आहे एक निवडणूक, राजगटाकडून लढवलेली आहे. आता वेगळं झालं ते, त्यामुळे आम्ही इकडे तिकीट मागितलं. आम्ही तिकीट सुद्धा तिकडेच मागितलं असतं. माझी तयारी होती रामराजांकडे सुद्धा तिकीट मागायची. पण आता हे गट वेगळे झाल्यामुळे मी शरदचंद्र पवार पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे.
आता तुम्ही कोणाकोणा संपर्क साधला या संदर्भात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षासाठी?
फलटण कोरेगाव विधानसभे मतदारसंघाचे अध्यक्ष सौ प्रतिभाताई शिंदे यांच्याशी संपर्क केलेला आहे. तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष, इतर काही गणातली गटातली मंडळी, या सर्वांशी संपर्क चालू आहे.
त्या संदर्भात काय बैठका झाल्या?
हा, एक दोन बैठका झालेल्या आहेत.
बर, आता तुम्हाला काय वाटतंय?
मिळेल, मिळेल, 100% मिळेल. जर युवकांचं खरंच जर प्रश्न मांडायचा असतील तर मला उमेदवार 100% मिळेल आणि युवकांचे प्रश्न घेऊन मी विधानसभेत 100% मांडीन आणि त्याचं निरसन 100% करेन.